मोर पावसामध्ये नाचताना त्याचा फुललेला पिसारा सगळ्यांना दिसतो.
तो भेटला तर नशीबच आपलं.
माहित आहे सचिन शेठ?
हो, तुझ्यामध्ये
हा डायलॉग माहित आहे का?
आणि रस्ता बघा काय भारी वाटतंय, पण रात्रीचाच जर हा रस्ता बघितलात तर एवढी फाटेल.
हे मोठं आहे ते कळमाचं, हे इकडचं पकडून
त्यानंतर या देवीचा आपण फोटो काढू शकत नाही, कारण ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत फोटो काढलेत ते त्यांना त्रास व्हायला लागलं आणि खूप त्रास व्हायला लागले. त्यामुळे त्यांनी येऊन पुन्हा सांगितलं इकडच्या लोकांना की असं असं होतं आहे. त्यानंतर त्यांनी ते पुन्हा फोटो काढले, ते डिलीट केले पुन्हा. नमस्कार मित्रांनो, मी Kiran Paste आणि आपलं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पोलादपूरमधला तिसरा दिवस आहे. पहिल्याच दिवशी जे काही शूट झालं, दुसऱ्या दिवशी काही शूट नाही झालं. दिवसभर त्या पावसाने वैतागलो, कंटिन्यू पाऊस होता त्यामुळे वैतागलो. आज थोडाफार पाऊस कमी आहे, म्हणजे आत्ता कमी झाला आहे. आणि आत्ता आम्ही चाललो आहे एक रंगुमाता देवस्थान, म्हणजे दोन तीन स्पॉट आहेत जे आपले सचिन सर आपले आपल्याला फिरवणार आहेत.
सचिन शेठ पोलादपूर
सचिन शेठ पोलादपूरमधले, यांचा मेन बिझनेस आहे कोकणामध्ये.
बोर
कोकणामध्ये बोरवेलचा बिझनेस आहे. बोरवेल खोदून देतात ते प्रॉपर आणि पूर्ण कोकणात यांचंच साम्राज्य आहे बोरवेलसाठी. <laughs> आणि तर तेच आज आपल्याला फिरवत आहे आणि तीन दिवस कंटिन्यू आपल्याबरोबर आहेत आणि हेल्प करत आहेत. त्यांच्यामुळे खूप काही कामं झाली आपली. आणि Mahad मध्ये एक देवस्थान आहे, तिथे चाललो आहे. म्हणजे असं त्या रस्त्यामध्ये दोन तीन स्पॉट आहेत ते आपल्याला कव्हर करायचे.
रायगड रोडला
तर पहिला चाललो आहे रंगुमाता देवस्थानसाठी, ते बघूया, दर्शन घेऊया. आणि या रस्त्याला मोर वगैरे दिसतात असं सचिन शेठ सांगतायत. विषयावर जोर द्या आणि सांगितलं. हो हो, एवढी भारी करू ना ती.
मोर पावसामध्ये नाचताना त्याचा फुललेला पिसारा सगळ्यांना दिसतो.
तो भेटला तर नशीबच आपलं.
माहित आहे सचिन शेठ?
हो, तुझ्यामध्ये
हा डायलॉग माहित आहे का?
पण त्याची उघडी पडलेली.
तेव्हा त्याचा कोणाला दिसत नाही. मोर दिसणारच आता आपल्याला.
आणि कोकणात हीच पावसाळ्यात हीच मजा असते की पूर्ण कोकणात हेच सौंदर्य असतं की पावसाळ्यात ना फुल हिरवगार होतं सगळीकडे. जे उन्हाळ्यात पूर्ण सुकलेलं असतं, गवत असतं सुकलेलं, ते पावसाळ्यात एवढं भारी वाटतं ना, म्हणजे मन प्रसन्न होईल तुमचं बघून. आणि रस्ता बघा काय भारी वाटतंय, पण रात्रीचाच जर हा रस्ता बघितलात तर एवढी फाटेल. <laughs> समोर रंगुमाता देवीचं मंदिर आहे आणि आजूबाजूला बघितलं तर भात शेती केलेली आहे, भात लावलेले आहेत दोन्ही साईडला. आणि पाण्याचा मस्त खळखळाटाचा आवाज येतोय तिकडून, ओढा गेलेला आहे छोटासा.
हे बघ, रंगुमाता जागृत देवस्थान आहे.
हां,
इथं दिलेल्या भाविकांनी साडी, ओटी,
काही सोनं चांदी
जो पण चढाव आहे,
सोनं, चांदी
काही
जो पण चढाव आहे.
किंवा साधं फूल पण तिथून कोणी उचलत नाही, तिथून नेऊन चालत नाही.
हां, ओके ओके.
सगळं तिथंच जमा करायला लागतं.
फोटो सुद्धा काढून चालत नाही.
म्हणजे कोण उचलत नाही,
तिचा फोटो जर
फोटो नाही काढायचा ना?
कोणी उचलत नाही. हा
हा,
म्हणजे इकडची लोकं पण नाही उचलू शकत.
हा
हे फोटो व्हिडिओ नाही
आमच्या गावात
हां,
काढायचं, स्ट्रिक्टली नाही अलाउड आहे
तिथं आतलं नाही काढायचं, इथं तू काढू शकतोस, त्या
मग ते उचललं
इथपर्यंत.
विहिरीकडे काढू शकतोस.
मग काय करतात एवढा वर्षानुवर्ष राहिलेले मग?
ते तसंच आहे, ढिगार लागला, डोंगर झाला, डोंगर डोंगर झालाय.
ओके, हां, अरे
पहिल्यांदा म्हणजे हे बंधन नव्हतं ना, आम्ही हे बांधकाम केलं त्यामुळे तिथं राहिलंय, नाही तर
हां हां,
हां,
वाहून जायचं.
ओके,
नाही मग ते सा साड्यांचा ढीग दाखवला तर चालेल ना?
हो.
हां,
फक्त दे देवीला नाही दाखवायचं, फोटो नाही काढायचा.
ठीक आहे ठीक आहे. चला, म्हणजे देवीला जे काही आपण नवस झाल्यावर पूर्ण झाल्यावर जे काही अर्पण करतो ते इथल्या गावातली लोकही घेऊन नाही जाऊ शकत
या तिथून चालू करूया.
कोणी
किंवा कोणीच घेऊन नाही जाऊ शकत नाही, कारण त्यांचं काहीतरी
ते तिथेच ठेवावं लागतं.
बरं, जुन्या रीडिंग.
रूढी परंपरा असतील की घेऊन नाही जायचं आहे. आणि मग तेच जर एवढा ढीक आतमध्ये मोठा झालेला आहे ते रोज ठेवून ठेवून प्रत्येकाचे नवस पूर्ण झाल्यावरती, आणि मग ते पाऊस वगैरे येतो त्याच्याने ते वाहूनही जातं, म्हणजे त्याच्यामध्ये सोनं चांदी जरी असेल तरी कोण हात नाही लावत.
हे मोठं आहे ते कळमाचं, हे इकडचं बकुळीचं.
हां हां, ते चार्जेस असतात की?
हा, भक्त निवास रंगमाता पण हो चार्ज ते आपलं स्व हे म्हणजे आमचं स्वतःचं आहे ते.
चार्जेस असतात. ओके, तुमचं आहे. ओके,
फक्त काय लोक जे येतात ना भाविक, त्यांना बाबा कमी पैशात आपलं.
हां हां, ओके. तरी काय चार्जेस असतात?
हा, म्हणजे तुम्ही कधी लेट आलं, परत फिरायला जमलं नाही.
हा काय आलं म्हणजे त्यांना काय असतं की सकाळी जर कौल लावायला यायचं असेल
गोप्रो स्टार्ट रेकॉर्डिंग.
हां, हो, बरोबर.
हां,
किंवा इतर त्यांची काही कामं असेल तर मग ती रात्री येतात, सकाळी निघून जातात, कामं झाली.
हां हां. इकडे हारवीर वगैरे ओटीचं सगळं सामान मिळतं यांच्याकडे, काकांकडे.
असं आहे का?
त्यानंतर वरती भक्त निवास पण आहे, तिथे राहण्याची पण सोय असते. काका, चार्जेस काय असतात त्याचे?
आठशे रुपये
पर नाईटचे
पर नाईटचं. चार पाच तीन चार माणसं, एक म्हणजे एक परिवार राहू राहू शकतो
राहू शकतात. ओके, एक परिवार एक
म्हणजे आठशे रुपयामध्ये एक परिवार राहू शकतो.
राहू शकतो.
मोठ्या रूम आहेत तेवढ्या.
मोठं रूम मोठं
चार पाच लोक तुम्ही राहू
ओके, मोठे आहेत.
आहे, एक पलंग बी मोठंच आम्ही केलेले आहेत. हा की
ओके ओके, चला जाऊया आतमध्ये.
GoPro start recording,
हा जो समोर झाड आहे तो कळमचं झाड आहे आणि बाजूला बकोळीचं झाड आहे आणि या दोन्ही झाडांना कमीत कमी शंभर वर्षापूर्वी, शंभर वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेली आहेत.
stop recording.
आणि त्याचा बुंदा किती पसरलेला आहे बघा, पूर्ण झाड या मंदिरावरती आच्छादलं आहे पूर्ण. त्यानंतर या देवीचा आपण फोटो काढू शकत नाही, कारण ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत फोटो काढलेत ते त्यांना त्रास व्हायला लागलं आणि खूप त्रास व्हायला लागले. त्यामुळे त्यांनी येऊन पुन्हा सांगितलं इकडच्या लोकांना की असं असं होतं आहे. त्यानंतर त्यांनी ते पुन्हा फोटो काढले, ते डिलीट केले, पुन्हा घरात घेऊन गेलेली बनवलेली फ्रेम ती पुन्हा आणून ठेवली, तेव्हा त्यांचे पूर्ण त्रास मिटले. कारण यामागे असं त्यांचं म्हणणं आहे की देवी ओपन आहे, ती तिला तुम्ही घरात बंदिस्त वगैरे मो मोबाईलमध्ये बंदिस्त करू शकत नाही, त्यामुळे ती त्रास देते, त्यामुळे ती ओपनमध्येच तिला राहायला आवडतं, असं त्यामागे लोकांचं म्हणणं आहे इथल्या. चलो, हो, त्यानंतर इथे तुम्ही हा जो ढिगारा जो बघताय ते जे न नवस पूर्ण केल्यानंतर ओटी भरल्यानंतर जे काही लोकांनी ठेवलेलं आहे, दिलेलं आहे, ते खाली खोल आहे, तिथून एवढा हा ढिगारा पूर्ण भरलेला आहे आणि इथून तो तिथपर्यंत आहे पूर्ण. खूप साड्या आहेत, एवढं असं इथपर्यंत पूर्ण भरलेलं आहे ते. मागाशी तुम्ही विहीर दाखवणार होता आम्हाला.
ना ना मी तुम्हाला विहीर दाखवायला नेत होतो आई, पण आता काय आलंय, विहिरीचं महत्व आपण तर दुय्यम ठेवलंय.
ओके,
ह्यांनी ह्यांनी आणि ह्यांनी सांगितलं, ह्यांनी विहीर दाखवणार ना ह्याच्यात.
हा दाखवले,
दाखवलीस तू? कधी दाखवलीस?
हो, दाखवणार ना.
लांबून दाखवली रे.
ओके, चला आपलं मस्त दर्शन झालं.
हा.
आता पुढचा स्पॉट काय सांगा?
अं, पुढचं स्पॉट आता
आता यावेळी कुठे जाणार?
आहे टाईम आहे अजून आपल्याकडे,
कुठे पावणे दहा झाले.
जरा काळोखच पडेल आता.
अजून तासभर टाईम आहे.
नाही रे, आता अंधार होईल सव्वा
नाही, इथं अंधार
नाही
सहाला.
होईल लगेच.
अजून काय करू शकतो सांगा?
आता खेकडी पकडायला जाऊया आपण रात्री.
अं, सांगतो.
नाही आज हे लय लवकर आहे खेकडी पकडत. तर तिथून निघालो आणि एक साडेसहा वाजलेत आणि हा एका स्पॉटला आलोय आपण पोलादपूरमध्ये. तर व्ह्यू बघा काय भारी वाटतंय समोरचा, एका डोंगरावर आहे आपण. कसली शांतता आहे एकदम.
आणि आमच्या पोलादपूरला कास पठार झालेला आहे. हे बघा, सफेद फुलं आलेली आहेत.
हो, जर इथं बघितलं ना सफेद फुलं आलेली आहेत. आता कॅमेऱ्यात दिसत आहेत का माहीत नाही, पूर्ण अशी पसरलेली आहेत. इकडे असा व्ह्यू आणि एकदम मस्त बसलेत बघा कसे. दोनच खुर्च्या आणल्यास तू विकत.
हो,
एक नवीन माणूस जॉईन झालाय आमच्यामध्ये.
म्हणजे आपल्या दोघांचा काउंट होता बरोबर.
असा एक फोटो गाडी, असं गाडी मागे. तर मित्रांनो जस्ट घरी आलो आणि मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आजची व्हिडिओ मस्त झाले. खूप ठिकाणी गेलो आपण, मार मस्त असं लोकेशन बघितलं आहे. म त्यानंतर एक देवीचं एक आम्ही एवढा दिवस आलो ते माहीत पण नव्हतं आम्हाला, ते बघायला मिळालं आपल्याला. त्यानंतर नेचर एवढं भारी होतं, कुठे कुठे गेलो आहे आपण. तर अजून उड उद्याची पण व्हिडिओ बघायचा बघा. जर उद्या मी पुन्हा चाललो आहे मुंबईला, तर उद्या जर पाऊस नसेल तर आपण जायचा प्रयत्न करू देवाचा डोंगर. आणि इकडे एक मस्त पोलादपूरला असा पॉन्ड आहे, जसं ग्रीन पाणी आहे पूर्ण, तिकडे जायचा उद्या प्रयत्न करूया. त्यामुळे उद्याची व्हिडिओ पण बघा. पाऊस नसेल तर नक्कीच जाणार आहे आम्ही. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.